त्या सन्माननीय राजसाहेबांकडे त्यांना व्यक्त करायच्या होत्या, त्याच्यासाठी त्यांना बोलवलेलं होतं. त्यांनी भावना व्यक्त केल्या, साहेबांनी मार्गदर्शन केलं. आता ते सगळे विषय बाजूला ठेवून महायुतीला जो पाठिंबा आम्ही दिलेला आहे त्या पद्धतीने आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक काम करतील आणि सन्माननीय राजसाहेबांनी त्याचा आदेश दिले, त्यांच्या भावना समजून घेतल्या तर त्याच्यावर काय करायचं ते साहेब योग्य ते गोष्ट करतील.
पण संदीपजी, असं कळतंय अजूनही काही पदाधिकारी जे आहेत ज्यांना कल्पना होती की इथे आल्यानंतर राज ठाकरे हे समजूतच काढणार आहे आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीसाठी काम करायलाच लावणार आहे, काही पदाधिकारी आलेलेच नाही आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही काहीही झालं तरी महायुतीला पाठिंबा देणार नाही किंवा त्यांचं काम करणार नाही, त्यांच्यासाठी प्रचार प्रसार करणार.
सगळ्यांच्या भावना सन्माननीय राजसाहेबांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि कोणीही पदाधिकारी किंवा महाराष्ट्र सैनिक हा सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाबाहेर नाही.
फक्त कोकणातच नाही तर अनेक भागामध्ये महाराष्ट्र सैनिक ज्या पद्धतीने याच्या आधी काम करत होते, तर स्थानिक पातळीवरचं राजकारण असेल किंवा पोलिसांकडनं जे काही दबाव होता.
वैभवजी, तुम्ही
मुळात हे बघा काय असतं की जेव्हा तुम्ही काँग्रेस असेल किंवा समजा शिवसेना असेल, हे दोघं काय गळ्यात गळे घालून काम करतायत का? काही धुसफूस ही स्थानिक पातळीवर असते आणि ती सगळीकडेच असते. ती काय फक्त इथे आहे किंवा तिथे आहे अशातला भाग नाही, सगळ्यांमध्ये असते, चालत राहणार. पण ओव्हरऑल महाराष्ट्र सैनिकांना जो आदेश दिला त्याप्रमाणे आमचे पदाधिकारी सगळे काम करतील.
वैभव
संदीपजी, आता खरं तर पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे ते उद्या होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या मतदान जे टप्पे आहेत त्यातल्या उमेदवारांनी अर्ज भरले आहे. आज सुनेत्रा पवार, त्याचबरोबर सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरले आहे. खऱ्या अर्थी रणधुमाळी सुरू झालेली आहे असं म्हणता येईल. अशात राज ठाकरे कुठे कुठे सभा घेणार आहेत याचं काही शेड्यूल ठरलं आहे का? महाराष्ट्रभर सभा त्यांच्या होणार आहेत का?
अजून काहीही ठरलेलं नाही.
सतरा तारखेला शिवाजी park पण तुम्ही सांगितलंय.
काल ऑफ the record काल ऑफ the record पुण्यातून अशा बातम्या आल्या होत्या की राजसाहेबांची आणि मोदींची
ऑफ the record मग बातमी कन्फर्म कशी करायची?
तुमच्या नेत्यांकडूनच confirm करण्यात आली होती.
पण ऑफ the record काही बोलले असतील तर ते थोडी ऑन रेकॉर्ड आहे.
मग
ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला सांगतोय की अशा प्रकारे अजून कुठलीही सभा कुठली घ्यायची, काय करायचे याच्या संदर्भात कुठलीही ठरलेली नाही.
कालची माहिती चुकीची.
ज्या पद्धत
मला माहित नाही तुमच्याशी ऑफ the record कोण अमित साहेब बोलले नाही बोलले याची मला कल्पना नाही, पण आता सन्मान्य राजसाहेबांना आम्ही विचारलं त्याप्रमाणे अजून तरी कुठे सभा घ्यायची काय याची अजून गोष्ट ठरलेली नाही.
कोकणातील शिव मनसैनिकांमध्ये एक नाराजी होती की ज्या सुनील तटकरे यांनी उत्तर रत्नागिरीमध्ये जे प पदाधिकाऱ्यांवरती एक त्यां त्यांच्याबद्दल त्यांना फोडण्याचं काम केलं आणि एक प्रकारे मनसे संपवण्याचं काम केलं, त्यांच्याविषयी नाराजी.
मनसे वगैरे कोण संपवायची कोणाची हिंमत नाही आणि कोण ती संपवू शकत नाही. आमचे पदाधिकारी सक्षम आहेत, त्यांना संपवण्याला कोणाला तरी आकाशातून उतरावं लागेल, त्यामुळे ते काही शक्य नाही.
सन्मान्य राजसाहेबांकडे ज्या काही गोष्टी असतील त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्यावर साहेब नक्कीपणे मार्ग काढतील.
अ, संदीप, काल अ, ज्या पद्धतीने पुण्यात अमित ठाकरेंच्या ऑफ रेकॉर्ड गप्पांबद्दल चर्चा आहे.
तर मला माहीत नाही ऑफ रेकॉर्ड ते बोलले की नाही, माझं काय अमित साहेबांशी बोलणं झालं नाही, पण मी
नाही नाही माझा प्रश्न नाही माझा प्रश्न वेगळा आहे. प्रश्न असा आहे की अ, तत्- यापूर्वी अ, नवी मुंबईतलं एक प्रकरण होतं, जाणीवपूर्वक अमित ठाकरे यांना टार्गेट करण्याचा कोणी मुद्दाम प्रयत्न करतंय असं वाटतंय का?
काय मला कळलं नाही प्रश्न.
नवी मुंबईमध्ये पण अ, काही पदाधिकाऱ्यांनी आरोप लावलेले होते आणि अ, त्यानंतर हल्ले झाले, भांडणं झाली, त्यानंतर आता कालचं हे प्रकरण जाणीवपूर्वक ऑफ रेकॉर्ड गप्पांमधनं अमित ठाकरे असं बोलल्याच्या चर्चा.
काल काय प्रकरण झालं मला? अरे मग पत्रकारच होते ना का पदाधिकारी होते? ऑफ रेकॉर्ड पत्रकार होते ना, कोण होतं
हा मग नाही नाही तेच म्हणतोय आम्ही की ती बातमी खरी आहे की खोटी आहे, कारण अनेक ठिकाणी साहेबांचं नाव चाललं होतं.
मला माहित नाही. मी तुम्हाला सांगितलं पक्षाची, बघा अमित साहेब काय बोलले मला माहित नाही, पण पक्षाची जी आतापर्यंत आता जी सन्मान्य राजसाहेबांना विचारून मी तुम्हाला भूमिका सांगतोय, त्यांच्या आदेशाने सांगतोय की अजून कुठे सभा घेणार याचं नियोजन अजूनपर्यंत तरी ठरलेलं नाही.
ठीक, thank you.
Thank you.
त्या सन्मान्य राजसाहेबांकडे त्यांना व्यक्त करायच्या होत्या, त्याच्यासाठी त्यांना बोलवलेलं होतं. त्यांनी भावना व्यक्त केल्या, साहेबांनी मार्गदर्शन केलं. आता ते सगळे विषय बाजूला ठेवून महायुतीला जो पाठिंबा आम्ही दिलेला आहे त्या पद्धतीने आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक काम करतील आणि सन्माननीय राजसाहेबांनी त्याचा आदेश दिले, त्यांच्या भावना समजून घेतल्या आणि त्याच्यावर काय करायचं साहेब योग्य ते गोष्ट करतील.
पण संदीपजी, असं कळतंय अजूनही काही पदाधिकारी जे आहेत ज्यांना कल्पना होती की इथे आल्यानंतर राज ठाकरे हे समजूतच काढणार आहे आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीसाठी.